Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा करण्यात येतो. बीडमध्ये देखील भिल्ला आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात राहतो. येथील भिल्ला समाज बांधव दरवर्षी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. यावर्षी गौरव हा दिन उत्साह माननीय नामदार डॉक्टर सुरेश अण्णा धस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन अशी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीमध्ये आदिवासींची विविध संस्कृतीचे देखावे, नृत्य, आदिवासी नृत्य पथक देखावे सादरीकरण करण्यात आले. सामाजिक न्याय भवन इथं अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असा समाजातील आजी माजी सरकारी कर्मचारी व अधिकारी यांचा सत्कार समाजभूषण युवराज भैया बर्डे व एकलव्य सामाजिक व शैक्षणिक संस्था कोळवाडी व आदिवासी युवक सामाजिक संघटना यांच्यातर्फे वरील कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख वक्ते आकाश पवार यांनी आदिवासी समाज, समाज व शिक्षण यावर मार्गदर्शन केले. तसेच परमेश्वर रागसाहेब यांनी शासनाचे विविध योजनांची माहिती दिली. युवराज भैया बर्डे यांनी माननीय सुरेशअण्णा धस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाजातील न्याय, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ग्वाही दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिवासी युवक संघटनेचे कार्याध्यक्ष परमेश्वर पवार तसेच कार्य उपाध्यक्ष महादेव नरवाडे, महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा सारिका बर्डे तसेच खास करून जाफराबाद आलेले संघटनेचे उपजिल्हा प्रदेशाध्यक्ष गजानन भाऊ बर्डे, बीड जिल्हा अध्यक्ष गोरख पवार व आदी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन पंढरीनाथ बर्डे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन अहिरे, बीड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.